Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. 70 फूट रोड येथे रिपाई शाखेचे उद्घाटन. सोलापूर शहरातील 70 फूट रोड येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व रिपब्लिकन अल्पसंख्याक विभाग शाखेचे स्थापना करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व रिपब्लिकन अल्पसंख्याक विभागाच्या नामफलकाचे उद्घाटन अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री अशफाक शेख सर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रदेश अध्यक्ष सुबोध वाघमोडे हे होते. यावेळी इलियास विजापुरे यांची रिपाई अल्पसंख्याक शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी गौस फिरजादे, एजाज शेख, इब्राहिम शेख, सुनीता बोगडे, इम्रान शेख, सोनाली खरबस, राजू गायकवाड, इरफान कल्याणी, समीर मुजावर, आप्पासाहेब लगोटे, प्रभा धनशेट्टी, रफिक बागवान, शाहरुख मुजावर, जावेद मुजावर, मोहसिन मुजावर, इम्रान शेख, शाहरुख फुलारी, इम्रान फुलारी, गौस लावणे, जाफर शेख, नझीर बागवान, सादिक शेख, बबलू बागवान, खालील हवलदार व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.